नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक 15, उपासना मूर्ती वर्णन. श्री गणेशाय नमः. स्कंद म्हणाला, वामदेवजी, आता मी तुम्हाला सदाशिवांपासून महेश्वर, रुद्र, विष्णू आणि ब्रह्मा यांची उत्पत्ती कशी झाली ते सांगतो. आकाशाचे अधिपती प्रभू ईशान समष्टीरूप आहेत. महेश्वर, रुद्र, विष्णू आणि ब्रह्मा ही चार रूपे त्यांची व्यष्टी आहे. सदाशिवांच्या हजाराव्या अंशाने महेश्वरांची उत्पत्ती होते. ते अनंत रूप असल्याने वायूचे अधिपती आहेत. त्यांच्या डाव्या बाजूला मायाशक्ती असून ते सर्व क्रियांचे अधिपती आहेत. ईश्वरादी चतुष्टय हे त्यांचे व्यष्टीरूप आहे. ईश, विश्वेश्वर, परमेश आणि सर्वेश्वर हे श्रेष्ठ तिरोभावचक्र आहे. तिरोभावही दोन प्रकारचा आहे. एक रुद्रादी रूपाने गोचर आहे आणि दुसरा जीवसमूहाच्या शरीर रूपाने स्थित आहे. जोपर्यंत शरीरात पाप किंवा पुण्य अधिक आहे तोपर्यंत तो शरीरात असतो. दोन्ही सारखे असल्यावर तिरोभाव एकच आहे. ईश्वरादी ज्या चार देवता सांगितलेल्या आहेत त्या परब्रह्मात्मक असून निर्विकल्प आणि निरामय आहेत. तिरोभावात्मक जे चक्र आहे ते शांतिकलामय आहे. या उत्तरपदावर महेश्वर अधिष्ठित आहेत. त्यांच्या चरणांची सेवा करणाऱ्या भक्तांना हे पद प्राप्त होते. महेश्वरांची सालोक्यता मिळून ते मुक्त होतात. महेश्वरांच्या हजाराव्या अंशाने रुद्रांची उत्पत्ती झाली आहे. ते अघोरवदन असून तेजतत्वाचे स्वामी आहेत. त्यांनी डाव्या बाजूला गौरी शक्ती धारण केली आहे. ते संहार करणारे आहेत. शिवादी चतुष्टय हे त्यांचे व्यष्टी रूप आहे. शिव, हर, मृड आणि भव हे महादिव्य संहार चक्र आहे. संहार तीन प्रकारचा आहे: नित्य, नैमित्तिक आणि महाप्रलय. नित्य संहार म्हणजे जीवाचे सुषुप्तीत राहणे. नैमित्तिक संहार म्हणजे त्याचा परब्रह्मात लय होणे आणि महाप्रलय हा त्याचा मृत्यूरूप आहे. आपल्या स्वरूपाला न जाणणाऱ्या जीवांचे दुःख नाहीसे व्हावे, त्यांना विश्रांती मिळावी आणि कर्मफल प्राप्त व्हावे या हेतूने महातेजस्वी रुद्रांनी तीन प्रकारच्या संहारांची योजना केली आहे. ही तीनही संहार कृत्ये रुद्रांचीच आहेत. संहार काळातही परमेश्वराने सृष्टी, स्थिती, लय, तिरोभाव आणि अनुग्रहरूप कर्मपंचक असतेच. तेथे भावादिक देवता आहेत. त्या परब्रह्मस्वरूप असून लोकांवर अनुग्रह करणाऱ्या आहेत. हे संहारात्मक चक्र विद्यारूप आणि कलामय आहे. या निरामय पदावर रुद्र अधिष्ठित आहेत. त्यांची आराधना करणाऱ्यांना ते पद प्राप्त होते. त्यांना रुद्रांची सालोक्यता मिळते आणि क्रमाने सायुज्यताही लाभते. रुद्रांच्या हजाराव्या अंशापासून विष्णूंची उत्पत्ती झाली आहे.
ते वामदेव चक्रात्मा जलतत्वाचे स्वामी आहेत. त्यांनी डाव्या बाजूला रमाशक्ती धारण केली आहे. ते सर्वांचे रक्षण करणारे, चतुर्भुज, कमललोचन, श्यामवर्ण आणि शंखचक्राधिकारी आहेत. ते उपासक वैष्णवांना मुक्ती देणारे आहेत. वासुदेवादी चतुष्टय हे त्यांचे व्यष्टीरूप आहे. वासुदेव, अनिरुद्ध, संकर्षण आणि प्रद्युम्न हे स्थितीचक्र आहे. सृष्टीची स्थिती, स्थिर व्यवस्था, तिचे जगतकर्ता ब्रह्मदेवासह पालन पोषण रक्षण करणे, फलभोगी जीवांना प्रारब्ध कर्म संपेपर्यंत भोग देणे आदी पाच कृत्ये विष्णूंची आहेत. तेथे प्रद्युम्नादी देवता आहेत. त्या निर्विकल्प, निरांतक आणि मुक्तीचा आनंद देणारे आहेत. हे स्थितीचक्र प्रतिष्ठारूप आहे. या परमपदावर जनार्दन अधिष्ठित आहेत. विष्णू भक्त याच पदाला प्राप्त होतात. त्यांना विष्णूंची सालोक्यता आणि सायोज्यता मिळते. विष्णूंच्या हजाराव्या अंशापासून पितामह उत्पन्न झाले आहेत. ते सद्योजात मुखात्मा पृथ्वी तत्वाचे अधिपती आहेत. त्या सृष्टीकर्त्या जगतप्रभूंच्या डावीकडे सरस्वती स्थित आहे. ते चतुर्मुख, रक्तवर्ण आणि रजोगुण स्वरूप आहेत. हिरण्यगर्भादी चतुष्टय हे त्यांचे व्यष्टीरूप आहे. हिरण्यगर्भ, विराट, पुरुष आणि काल हे सृष्टीचक्र आहे. ब्रह्मदेवांचे पुत्र असलेले भृगु आदी ऋषी यांची सेवा करतात. जगाची निर्मिती करणे, सर्व कामना पुरवणे, कलत्रपुत्र आदी परिवाराचे सुख देणे, प्रकृतीत लीन झालेल्या जीवाला कर्मफलस्वरूप सुख दुःख देण्याचे संयोजन करणे आदी पाच कृत्ये पितामहांची आहेत. तेथे कालादी देवता आहेत. त्या सृष्टिक्रियेचे ज्ञान असणाऱ्यांना सुख देणाऱ्या आहेत. हे सृष्टीचक्र निवृत्ती स्वरूप आहे. या सुंदर पदावर पितामह अधिष्ठित आहेत. ब्रह्मदेवांची भक्ती करणाऱ्यांना हे पद मिळते. त्यांना पितामहांची सालोक्यता आणि सायोज्यता प्राप्त होते. महेशादी क्रमाने चक्रांचे चतुष्क मिळून जे चक्र बनते ते गौणी वृत्तीने प्रणवाचा बोध करते. या चक्राला पंचार चक्र म्हणतात. पंचार चक्र परिवर्तते पृथु या वाक्यात श्रुतीने याचे वैभव वर्णन केले आहे. शिवशक्तीने युक्त असे एकच जगतचक्र आहे आणि सृष्टी पाच अवयवांना पंचार म्हटले आहे. महापराक्रमी शिवजींच्या हिरण्यमय रूपाचे शक्तिकार्यरूपी असे हे चक्र हिरण्यमय ज्योतिस्वरूप आहे. ते जलाने व्याप्त आहे. जल अग्नीने व्याप्त आहे. अग्नी वायूने, वायू आकाशाने, आकाश भूतादी तामस अहंकाराने, तामस अहंकार महत्तत्वाने आणि महत्तत्व प्रकृतीने आच्छादित आहे असे आस्तिक म्हणतात. यालाच आचार्य ब्रह्मांड म्हणतात. अशा प्रकारे हे संसारचक्र सप्त आवरणांनी युक्त रक्षित आहे. याच्या वर व खाली दसपट पाणी व्यापून आहे. शिवजींचे हिरण्यमय स्वरूप या जलाच्या मध्यभागी स्थित आहे.
म्हणून श्रुतीने त्यांना जलमध्यशायी म्हटले आहे. त्यायोगे एक शक्तियुक्त शिवजी सृष्टी, स्थिती, संहार, तिरोभाव आणि अनुग्रहरूपी लीला निरंतर करत असतात. हे मुने, फार काय सांगू, मी सारभूत तेवढेच सांगतो. शिवजी हेच सर्वार्थाने सर्व शक्तिमान आहेत. अध्याय 15वा समाप्त.